नमस्कार, आज आपण जास्त कप साईज जर असेल तर कोणत्या प्रकारचं ब्लाऊज शिवलं गेलं पाहिजे. एका त्यांची कमेंट होती की जास्त कप साईज आहे, छातीचा गोलवा जास्त प्रमाणात मोठा आहे आणि तुम्हाला टोकं पण नकोय ब्लाऊजला आलेली. बऱ्याच वेळेस कटोरी ब्लाऊजमध्ये जास्त कप साईज असेल तर टोकं आल्यासारखं दिसतंय, एखाद्या त्यांना ते आवडत नाही. मग तशा प्रकारचं तुम्हाला टोकं आलेलं ब्लाऊज नकोय. मग अशा वेळेस कप साईज जास्त आहे, ब्लाऊजला टोकं पण नाही आले पाहिजे, तर त्यावेळेस कोणत्या प्रकारचं ब्लाऊज शिवलं गेलं पाहिजे त्याचा आज आपण इथे कटिंग बघणार आहोत. मग कप साईज कितीही हेवी असो, आकार कितीही मोठा असो आणि कितीही मोठं माप असो, सेम ह्याच पद्धतीचं कटिंग करा, फक्त मापांमध्ये छोटा मोठा बदल करा, तुम्हाला ब्लाऊज अगदी हे परफेक्ट बसणार आहे. आता आपण इथे हे आज हे 40 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो आहोत. जास्त कप साईज आहे आणि ते पॅटर्न बनवायचं आहे. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. सुरुवातीला मी इकडनं 1 इंच अंतर आधी सोडून देणार आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकणार आहे. कप साईज जर जास्तच मोठी असेल तर तुम्ही हे अंतर 1 इंचाऐवजी 1.5 इंच सोडलं तरी देखील चालणार आहे. हे सोडलेलं जे अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी म्हणजे छातीसाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. म्हणजे मागच्या भागातून आपण कटिंग करताना हे अंतर काढून टाकणार आहे. ज्यावेळेस तुमची कप साईज जास्त आहे त्यावेळेस ब्लाऊजची उंची खूप कमी घेऊ नका. काय होतं मग ब्लाऊज पाठीमागून तरंगल्यासारखं होतो किंवा पुढून पण उचकल्यासारखा होतो. त्यामुळे ब्लाऊजची उंची कमीत कमी 14 इंच ठेवलीच गेली पाहिजे. 14 इंच 15 इंच जास्तीत, त्या ताई जर जास्त उंच असतील तर ब्लाऊजची उंची तुम्ही 16 इंच घेतली तरी देखील चालणार आहे. आता आपण ब्लाऊजची उंची इथे 14 इंच घेणार आहोत. 14 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता हे 40 छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे सगळी मापं आपल्याला 40 छातीनुसार घ्यायची आहे. शोल्डरचं माप घ्यायचं आहे 5.5 इंच. हे 5.5 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय मुंढ्याचं माप. मुंढा घ्यायचं आपल्याला 6 इंच. हे 6 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. हे झालं आपलं मुंड्याचं माप. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीच्या घडीचं माप. मग छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 40 छातीचा चौथा भाग येतो 10 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन मी ऍड केलेला आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं आणि खाली हे सरळ जोडून घेतलं. याला कमर घेराचं अंतर टाकू नका. हे झालं. त्यानंतर आपल्याला मुंढ्यांचे आकार द्यायचे. ह्या मधल्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला आपण 1.5 इंचावर मार्किंग करणार आणि मागच्या मुंड्याचा आकार देणार. मागच्या मुंड्याचा आकार देताना ह्या पॉइंट पासून आपला हात असा शोल्डरकडे जोडून घ्यायचा. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देताना इकडे 1 इंचावर मार्किंग करायचं, इकडे 1 इंचावर मार्किंग करायचं आणि हे जे राहिलेलं अंतर आहे म्हणजे 5 इंच त्याचा आपल्याला मध्य करायचा. 2.5 इंचावर मध्य केला, मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत.
हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेणार आहोत 2.75 इंच. एखाद्या त्यांना शोल्डरची पट्टी जर मोठी असेल तर तुम्ही हे गळाखोली 2.5 इंच घेतली किंवा 2.25 इंच घेतली तरी देखील चालणार आहे. आता इथे गळ्याची उंची घ्यायची. गळा आहे 5.5 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर आता खालच्या बाजूला योगपट्टीचं मार्किंग, इकडनं मी 3 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. कप साईज जर जास्त असेल तर योगपट्टीचं माप जास्त मोठं घेऊ नका, नाहीतर काय होतं छाती आपली योगपट्टी चालली जाते, मग ते दिसताना ब्लाऊज समोरून चांगलं दिसत नाही. हे झालं. मग त्यानंतर पुन्हा इथे वरती अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा योगपट्टीला गोलाकार द्यायचा आहे. योगपट्टीचा गोलाकार देताना ह्या रेषेच्या थोडासा खालून द्यायचा आहे, म्हणजे योगपट्टी आपली छातीवर चढत नाही आणि ह्या ठिकाणी गोलवा आपला व्यवस्थित बसतो, योगपट्टी बरोबर छातीच्या खाली येते, त्यामुळे हा आकार द्यायला विसरायचा नाहीये. मग गळ्यापासून हे इकडे अंतर तिरकस जोडून घ्यायचं. मग ह्या पॉइंटपासून हे 1 इंच जे अंतर सोडलेलं आहे ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता आपलं 40 छातीचं माप आहे, त्यामुळे छातीचा 10वा भाग आला 4 इंच आणि उभ्या टक्सची उंची आपल्याला घ्यायची आहे 2 इंच. हे 2 इंचावर मार्किंग केलं आणि ह्या टक्सचं शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, म्हणजे टोटल शिवण याचं 2 इंच होणार आहे. याच्यामुळे जेवढा मोठा टक्स आपण हा शिवण करणार तेवढा आपल्या इथे खोलगट पफ चांगला मोठा तयार होणार आणि आपली छाती बरोबर त्या पफमध्ये बसेल व्यवस्थित. मग ह्या पॉइंटपासून सगळ्या बाजूला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करायचं. इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि ह्या पॉइंटपासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं. सगळ्या बाजूला 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं हे शिवण करणार त्यावेळेस टक्स सेम अशाच पद्धतीने शिवा. हा काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स अर्धा इंच शिवायचा, फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला 1/4 इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला 1/4 इंच शिवायचा आहे. सगळे टक्स हे दोन्ही टक्स 1.25 इंच, हा 2 इंच आणि हा अर्धा इंच, अशा पद्धतीनेच ह्या टक्सचं शिवण करायचं. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मागच्या भागातून हा भाग कसा कट करायचा ते बघूया. आणि कपड्यावर हे पॅटर्न वाढवायचं कुठे? आता बरेच पॅटर्न काही कपड्यावर वाढवतो, काही वाढवत नाही, तर हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर वाढवावं लागणार आहे. तर कोणत्या ठिकाणी वाढवायचं ते कटिंग झाल्यावर बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.
आता हा पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हे जे आपण 1 इंच अंतर वाढवलेलं होतं ते काढून टाकायचंय. ते फक्त आपण कटोरीचा आपला आकार व्यवस्थित बसावा छातीचा, त्यासाठी वाढवलेलं होतं. मागच्या भागातून ते काढायचं. जर काढलं नाही तर आपलं ब्लाऊज बिघडू शकतं, त्यामुळे काढायला विसरू नका. परत आपण पेनने मार्किंग करून घेऊया. शक्यतो पेपरवर पॅटर्न करा, मग कपड्यावर पॅटर्न करा. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आहे. शिवण सोपं आहे, कटिंग थोडं किचकट आहे, त्यामुळे किचकट कटिंग परफेक्ट करा म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवण सोपं जाणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. आता आपल्याला इथे पुन्हा गळाखोलीचं अंतर टाकायचं. आपण गळाखोली घेतली होती 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार तुम्ही किती पण घेऊ शकता. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 9.5 इंच. आता खालच्या बाजूला थोडा पसरट गळा हवा आहे, मग त्यामुळे इकडचं अंतर 4 इंच घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा पसरट गळा बनवायचा आहे तेवढं खालच्या बाजूला अंतर तुम्ही वाढवून घ्या आणि वरच्या गळा खोलीला जोडून घ्यायचं आहे तिरकसमध्ये. आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार देऊन घेतला, वरतीपर्यंत पूर्ण आकार देण्याची काही गरज नाहीये. आणि खालचा टक्स शिवत असताना आडवा तुम्ही 4 इंच आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंच म्हणजे 4.5 इंचाचा आपण हा उभा टक्स शिवणार आहोत. आणि ह्या टक्सचं शिवण पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाचं शिवण झालं पाहिजे. टक्स कसा शिवायचा हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघितलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे पाठीच्या बाजूला ज्या काही अडचणी येतात त्या पण येणार नाही. सेम तशाच पद्धतीने तुम्ही टक्सचं शिवण करा. हे झालं आपलं पाठीच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि वाढवायचं कुठे ते बघूया. मुंढ्याचा आकार प्रथम कट करून घेऊया. गळ्याचा आकार कापूया. हे जे वाढवलेलं आहे हे तिरपं इकडे कट करणार आहोत. हे वाढवल्यामुळे आपली योगपट्टी, छातीचा कफ अगदी व्यवस्थित बसतो. हे झालं आपलं पॅटर्न कटिंग करून. आता हे कपड्यावर वाढवायचं कुठे ते समजावून सांगते. आपल्याला आता ज्यावेळेस आपण शिवण करणार, शिवण करत असताना ही बाजू आणि ही बाजू म्हणजे हा पूर्ण आकार, इकडचा आकार आणि इकडचा आकार, आपल्याला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे म्हणजे अर्धा अर्धा इंच किंवा पाव इंच कपड्यावर वाढवायचं आहे, कारण शिवल्यानंतर हे दोन्ही भाग असे एकमेकाला जोडले जातील. जोडले गेल्यानंतर मागचा भाग पुढचा भाग आपल्याला फिटिंग करताना हे अंतर हे जे आहे फिटिंगची बाजू तंतोतंत मॅच झाली पाहिजे. आता सेम तुम्ही असंच जर कटिंग केलं, शिवण केल्यावर हा भाग अजून अर्धा इंचाने कमी होईल. अर्धा इंचाने कमी झाल्यामुळे काय होईल, मागचा भाग पुढचा भाग ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करणार तेव्हा हे अंतर इथे लहान मोठं होईल. मग फिटिंग करताना परफेक्ट फिटिंग होणार नाही, खालीवर फिटिंग होईल. ते होऊ नये याकरता आपल्याला हे जे दोन भाग आहेत ते कपड्यावर अर्धा अर्धा इंच वाढवायचे, म्हणजे शिवल्यानंतर हा प्रॉपर हा भाग जोडला जाईल आणि आपलं फिटिंग मागचा भाग पुढचा भाग हे तंतोतंत मॅच होईल. प्रत्येक ब्लाऊज शिवण करत असताना हे गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही हे अंतर चेक करून घ्यायचं, बरोबर मागचा पुढचा भाग फिटिंगच्या ठिकाणी परफेक्ट आहे का. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस ब्लाऊजचं कटिंग होतं, शिवण होतं, ज्यावेळेस आपण फायनल फिटिंग करतो फिटिंगच्या वेळेस मग काय होतं, फिटिंगची जी बाजू आहे ती परफेक्ट एकमेकाला मॅच होत नाही. त्यामुळे बाही जोडण्याच्या आधी हा भाग आणि हा भाग एकमेकाला मॅच करून बघायचा, मग त्याच्यानुसार आपल्याला कटिंग व्यवस्थित करून मग फिटिंग करायचं आहे, म्हणजे आपलं फिटिंग खालीवर सरकणार नाही. सेम अशाच पद्धतीने तुमचा जर कप साईज मोठी असेल तर अशी कटिंग करा. याला कोणत्याही तुमच्या आवडीची बाही लावा, सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.